आंतरराष्ट्रीय ख्यातीचे डॉक्टर बी एस भोसले यांचं आशा होमिओपॅथिक क्लिनिक, आजाराच्या मुळाशी पोहोचणारी आधुनिक उपचार पद्धत. निराश होताय कशासाठी? होमिओपॅथी आहे सर्वांसाठी. बँक ऑफ इंडिया जवळ, शिवाजी रोड, miraj.
मिरजेत M D गँगने परत एकदा तोंड बाहेर काढले. बेकायदेशीर जमाव करून गोदडमळा येथे काठ्या आणि दगडाने घरात घुसून जबर मारहाण केली आहे. एकमेकांकडे बघण्याच्या कारणावरून M D गँगने गोदडमळ्यात दहशत माजवली आहे. सुमारे एकशे पन्नास ते दोनशे जणांनी गोदडमळ्यात काठ्या दगडाने मारहाण करून एजाज फारुख गोदड, इलियास गोदड, सोहेल गोदड, रुखसाना गोदड यांना जखमी केले. या प्रकरणी तीन ते चार जण जखमी झाले असून जखमींना उपचारासाठी miraj शासकीय रुग्णालयात दाखल करण्यात आलं आहे. मारहाणीचा व्हिडिओ चित्रीकरण करण्यात आलाय. miraj शहर पोलीस ठाण्यात तक्रार देण्यासाठी गोदडमळा परिसरातील नागरिक उपस्थित होते. या हल्ल्यामुळे नागरिक भयभीत झाले असून या प्रकरणी miraj शहर पोलिसात मतीन काझी, सुभान कटेकरी, सुभान जामदार, सद्दाम सय्यद, बरकत अली शेख आणि इलियास खान यांच्यासह चोवीस जणांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आलाय. या मारहाणीत जखमी महिला रुखसाना गोदड यांनी माहिती दिली आहे.
भाई का नाम मुझे मालूम नहीं. हाँ? सोएब मतुली आणि वो मतीन, क्या उसका नाम? मतीन. छोरांदा बीस पच्चीस छोरांदा को लाखो डेढ़ सौ, बाद में डेढ़ सौ लेकर आए. फतरिया ऐसे ऐसे मारने के सब बाइकों को, बच्चा को, सबको लहू लवान करे. बच्चे सिर फुटे, मुझे सब लड़ा कपड़े फाड़े मेरे ऊपर के सब पूरे.
खून दिखाओ वो साड़ी का.
हाँ हाँ, घर में घुस घुस को मारने लगे.
साडी का खून लगे.
लगे तो बाबा, क्या करूं बोल मेरे बच्चे.
किती जण होते तर?
वेगळंच आहेत पोरं, कुठला आणलाय कसं गुंड लोक. आणि आता कुत्रे आणि बसलाय तिथं नाचांता.
हात जोडलो दादा, हात जोडलो.
काय काय झालं नेमका प्रकार काय झाला?
Seva Sadan lifeline super speciality hospital, जागतिक दर्जाच्या सुविधा आता तुमच्या खिशाला परवडतील अशा. सांगली miraj रोड, miraj.